नमस्कार मी ज्ञानेश्वर मोरे सध्या महाराष्ट्रामध्ये मराठीला घेऊन जो वाद सुरू आहे जो हिंदी सक्तीचा प्रश्न होता तो एका निर्णायक टप्प्यावर आलेला आहे आणि मराठीच्या विरोधात किंवा ओवरऑल म्हणू शकतो आपण महाराष्ट्राच्या विरोधात एक कुठे ना कुठेतरी शांत ठिकाणी परंतु मोठ्या आवाजात एक छोटं कारस्थान सुरू आहे त्याला आपण म्हणू शकतो की कट ट्रॅप टाकण्यात येत आहे तर तो कुणाकडून टाकण्यात येत आहे त्यामध्ये काही महाराष्ट्रातील राजकारणी काही पक्ष ज्यांचं मराठीला मारण्यात किंवा मराठीला कमी दाखवण्यात त्यांचं यश आहे असे काही पक्ष असे काही नेते आणि देशातला जो हिंदी मीडियम तो मुळात ते समजून घेतलं पाहिजे की ही लढाई हिंदी सक्तीची किंवा बळजबरी एखाद्याला मराठी भाषा बोलवण्याची नाही आहे किंवा एखाद्याला रस्त्यावरून उभं राहणं आणि त्याला म्हणणं की तुला मराठी येत नाही का तुला महाराष्ट्र स्थान नाही आहे ही लढाई नाही आहे तर ही लढाई डिफेन्स बचावाची प्रतिकाराची आहे ही एक प्रतिक्रिया आहे हा कुणावर लादलेला सक्ती केलेला किंवा कुणावर बलजबरी आहे किंवा कुणाला जा जाऊन कोणीतरी असं सांगते की तू वगैरे नाही मराठीचा सन्मान मराठी शिकली पाहिजे बोलली पाहिजे यासाठी हे प्रयत्न सुरू आहे हिंदीचा विरोध आहे मुळात ही गोष्ट आधी आपण समजून घेतली पाहिजे दुसरी गोष्ट मी म्हटलं की हा एक प्रतिकार आहे ही एक प्रतिक्रिया आहे त्याचं हे कारण आहे की महाराष्ट्रातले संस्कृती जेव्हा लयाला जात होते जेव्हा त्याचं स्वरूप बदल बदलत होतं तेव्हा सुद्धा मराठी माणूस शांत राहिला तेव्हा मराठी माणसाच्या संवेदना तेव्हा मराठी माणसाची सहिष्णुता दिसत नाही जेव्हा मराठी माणसाचे जॉब खाजगीकरणातले जॉब असतील मुंबई पुणे संभाजीनगर नाशिक नागपूर इथे गरजेपेक्षा क्षमतेपेक्षा जास्त स्थलांतर होत होतं जिथे सर्वसामान्य मराठी माणसाचा रोजगार हिरवला जात होता तेव्हा मराठी माणसाच्या संवेदना सहिष्णुता त्याचा उदारपणा मोठेपणा दिसला नाही तिथेही मराठी माणसाला जेव्हा तेव्हा नाही म्हटलं कोणी की हा महाराष्ट्र असेल किंवा मराठी भाषिक लोक आहेत ते जगातील उदार लोक आहेत सहिष्णू लोक आहेत खूप मनाचे मोठे लोक आहेत असं तर तेव्हा कोणी म्हणत नाही जेव्हा त्याची भाषा ही सार्वजनिक स्तरावरून गायब होत चालली होती लुप्त होत चालली होती मराठी शाळा मराठी साहित्य मराठी संस्कृती मराठी चित्रपट हे मृतावस्थेत जात होते मृतावस्थेत नाही पण तू लयाला जात होते त्यांचं बोलण्याचं प्रमाण व्यवहारातलं म्हणजे आपण ज्याला म्हणतो सार्वजनिक ठिकाणी मराठी भाषा बोलण्याचं प्रमाण कमी होत होतं या सर्व गोष्टी होत होत्या त्याचं कुणी ना कुणीतरी कारण असेलच ना म्हणजे उत्तर भारतातील लोक लोकांचं स्थलांतर असेल मराठी माणसाची थोडी बोटचेपी भूमिका असेल असे वेगवेगळे जरी कारणं असले परंतु जेव्हा ह्या सर्व गोष्टी त्याला दिसायला लागल्या मुंबईमध्ये होत असलेलं अतिक्रमण भाषिक अतिक्रमण त्याच्या जॉब त्याच्या वर्चस्वावर त्याच्या अस्मितेवर होत असलेलं अतिक्रमण हा त्याचा प्रतिकार आहे हा हिंदीचा द्वेष नाही आहे किंवा हिंदीबद्दलचा राग नाही आहे तर हा एक काय म्हणू आपण त्याला जी दबलेली अस्मिता होती ती बाहेर येते ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे म्हणजे मुंबईने महाराष्ट्रातील मराठी माणसाने महाराष्ट्रातील आहे की बाहेरचा आहे असा कोणताच विचार न करता देशातले असंख्य स्टार मोठे केले नेते मोठे केले भाषेच्या पलीकडे जाऊन राज्याच्या पलीकडे जाऊन त्यांना प्रेम दिलं मग ते क्रिकेटर असो कलाकार असो लेखक असो पत्रकार असो कुणीही असो त्यांना त्यांची भाषा विचारली नाही म्हणजे एवढा संवेदनशील प्रदेश एवढे सहिष्णू एवढे सहनशील लोक मनाने उदार प्रवृत्तीने सजग अरे एवढे सगळं करत असतानासुद्धा जर त्याच्यावर आता भाषिक दहशतवाद असा काही काही तर लोक म्हणत आहेत की ही एक राक्षसी प्रवृत्ती आहे अरे महाराष्ट्रामध्ये मा जर मराठी बोलण्याची विनंती करायची नाही कोणत्या राज्यात जाऊन करायची आणि प्रत्येक त्या संविधानही सांगतो आणि नैसर्गिकदृष्ट्या किंवा संविधानिकदृष्ट्या जरी विचार केला तरीही आपली जी रचना झालेली आहे भाषेवर प्रांतरचना असेल जी आपली केंद्र आणि राज्याची जी, जी रचना आहे संघरचना असेल तर त्यानुसार सुद्धा प्रत्येक राज्यामध्ये एक ऑफिशियल लँग्वेज आहे आणि असं ग्राह्य धरलं गेलेलं आहे असं समजवण्यात येतं की त्या राज्यामध्ये जी ती भाषा वापरल्या गेली पाहिजे परंतु आता हिंदी मिडियामध्ये जे सुरू आहे महाराष्ट्रामध्ये गुंडागर्दी असहिष्णू मराठी भाषिक दादागिरी गुंडगर्दी भाषिक दहशतवाद प्रदेशवाद म्हणजे एका मोठ्या झाडाखाली राहताना छोटे छोटे झाडं आपण ज्याला म्हणतो की त्यांचंसुद्धा एक वेगळं अस्तित्व राहतं त्याच्या छत्रछायेखाली ते दबून जात असले पण तरी ते सुद्धा त्यांचं वेगळं राज्य असतं देश नावाची कॉन्सेप्ट असेल राष्ट्रवाद असेल किंवा आपण ज्याला देशप्रेम म्हणत असतो ह्या हीसुद्धा एक व्यापक आणि मोठी गोष्ट असली तरीसुद्धा प्रत्येक राज्याला प्रत्येक व्यक्तीला त्याची भाषिक अस्मिता असेल त्याची सांस्कृतिक अस्मिता असेल जगण्याचा जपण्याचा ती जगण्याचा अधिकार आहे किंवा असं म्हणू शकतो आपण की ते एक संविधानिक कर्तव्यसुद्धा आहे कोणती भाषा बोलावी कोणती भाषा बोलू नये धर्म कोणता आत्मसात करावा कोणता नाही जसं हे आहे ना तर मग हिंदी भाषा कुठे ना कुठेतरी जेव्हा मराठी माणसाला वाटलं की आता पाणी हे आपल्या खांद्याच्याच वर नाही तर डोक्याच्या वरून जात आहे तेव्हा सुद्धा हा माणूस प्रतिकार करायला लागला मराठी माणसाच्या असं नाही आहे की त्याची अस्मिता त्याच्या संवेदना ह्या व्हेंटिलेटरवर होत्या त्या व्हेंटिलेटरवरून आता हळूहळू हळू जनरल वॉर्डमध्ये येतात तेव्हा त्याला कळतंय की हे जे अतिक्रमण आहे हे अतिक्रमण फक्त आपल्या भाषेवर नाही आपल्या एकंदरीतच आपल्या अस्मितेवर हो आहे त्यामुळे ह्या गोष्टी आहेत परंतु आत्ता ही जी लढाई आहे ती मराठी विरुद्ध हिंदी महाराष्ट्रातील मराठी भाषिक आणि हिंदी भाषिक त्यामध्ये मग उत्तर भारतीय असतील गुजराती असतील साऊथ इंडियन असतील अशी करण्याचा प्रयत्न करण्यात येतो आणि हे कशाच्या आडून करण्यात प्रयत्न करण्यात येतो तर हिंदुत्वाच्या आडून करण्याचा प्रयत्न करण्यात येतो महाराष्ट्रामध्ये हा भाषिक दहशतवाद आहे महाराष्ट्र हा आपण ज्याला म्हणतो की देशाच्या हिताचा विचार करणारा प्रदेश नाही असं नाही आजही देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये असेल डिफेन्समध्ये असेल किंवा जे जा आपण ज्याला इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणतो देशाची तिथेसुद्धा मराठी माणूस हा सर्वोच्च ठिकाणी आहे आणि तिथेसुद्धा आपलं योगदान देतो त्यामुळे भारताला पोचणारा ऐनवेळी भारताला भारताच्या अर्थव्यवस्थेत भर घालणारा महाराष्ट्र हा एवढा संकुचित वृत्तीचा नाही त्यामुळे सध्या जे कट आहे हे सुरू हिंदी मीडियाला आताशी घेऊन महाराष्ट्राला बदनाम करण्याचं मराठीला बदनाम करण्याचं यांनी काही राजकारण्यांचं हित होईल काही महाराष्ट्रातील राजकारण्यांचं पक्षाचं त्यामध्ये मुख्यत्व राष्ट्रीय पक्ष आहे त्यांचंसुद्धा हित होईल पण आपण काय करतो आहोत आपल्या शत्रूला मारण्याच्या किंवा आपला राजकीय स्वार्थ साधण्याच्या नावात आपण आपल्या आजूबाजूला राहण्याच्या लोकांना लोकांच्या पेटीने आग लावून देत आहोत पण एक दिवस ती आगसुद्धा आपल्या घरापर्यंत येईल आणि आपण सुद्धा त्यात बसवसात होऊन जाऊ म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की तुम्ही इथे चाचकडून पाहत आहात की यातनं मराठी आणि अमराठी असा जा वाद जर निर्माण झाला तर त्यातनं येणाऱ्या बी एम सीमध्ये असेल किंवा महाराष्ट्राची एकंदरीतच ती सांस्कृतिक रचना आहे ती बिघडून कशी मराठी आणि अमराठी यांच्यात विभागणी झाली तर आपोआप हिंदुत्वाचा जोड त्या राज्यात वाढेल त्या प्रदेशात वाढेल आणि जेणेकरून महाराष्ट्रावर राज्य करताना असेल किंवा राजकारण करताना असेल ते त्यांच्यासाठी फायद्याचं होतं म्हणजे ॲटोमॅटिक इथे मराठी ही अनिवार्य नित्याची आणि अनि गरजेची भाषा किंवा मराठी माणसाचा हा प्रदेश हे जे महत्वाचं आहे तर उद्या चालून इथे तो जर संघर्ष उभा राहिला विरुद्ध हिंदीचा तर ॲटोमॅटिक दुसऱ्याचं सुद्धा वजन वाढेल हिंदी बोलणाऱ्या भाषिकांचं सुद्धा इथे वजन वाढेल प्रभाव वाढेल आणि त्यातनं साहजिकच राष्ट्रीय पक्षांना फायदा होईल त्यामुळे हे गणित किंवा हे गट आपण नक्कीच ध्यानात घेतलं पाहिजे की येणाऱ्याच काळात जर हा वाद अजून थांबला नाही तर अजून मराठी किंवा महाराष्ट्रामध्ये मराठी बोलण्याची रिक्वेस्ट जे आला आपण जे म्हणतो ना की आपण आपल्या घरात पाहुण्यांसारखं राहणं किंवा आपल्याला आपल्याच घरात पाहुणे म्हणून राहून घेणं किंवा राहण्यास मजबूर करणं अशा रीतीचा हा कट आहे आपण आपल्या घरात आपल्या आईशी बोलताना जर आपल्याला विचार करावा लागत असेल रिक्वेस्ट करावी लागत असेल आपल्याला आपल्याच घरात राहून जर काही विचारणा करावी लागत असेल की आपण काय करावं तर मला असं वाटतं की हे अगदी तसंच आहे जर आपण महाराष्ट्रात राहून आपण हे ह्या गोष्टीचा विचार करत असू की यांनी मराठीत बोललं पाहिजे त्याने मराठीत बोललं पाहिजे तर कुठे ना कुठेतरी ही आपल्या अधोगतीचीच वाटचाल आहे किंवा आपल्या अधोगतीकडे वाटचाल आहे महाराष्ट्र धर्म नावाची ही कन्सेप्ट आहे ती यातनं हळूहळू हळूहळूहळू कुठे कुठेतरी लुप्त होत जाईल कमी होत जाईल आणि कालांतराने नाहीशीसुद्धा होत जाईल तर पुढं भविष्यात काय होईल कसं होईल हे जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं आज काय होतं हे महत्वाचं आहे आणि आज हे होतं आहे की काही राजकारण्यांच्या हितासाठी म्हणा किंवा काही पक्षाचे सांस्कृतिक राजकीय धोरणं पूर्ण देशात राबवण्यासाठी महाराष्ट्राची जी प्रयोगशाळा बनवण्यात येत आहे त्यात हिंदी मीडियाचा आधार घेत घेण्यात येत आहे आणि त्यातनं महाराष्ट्राला एक भाषिक दहशतवाद म्हणा किंवा प्रांतवाद प्रदेशवाद यांच्या जखड्यात अडकलेलं राज्य अशी इमेज महाराष्ट्राची निर्माण करण्यात करण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे आणि हे काय एकदा झालं हल, तर हळूहळू बरोबर मराठी अमराठी अशी विभागणी होईल आणि काही राष्ट्रीय पक्षांचा एक फिक्स असा वोटर्स महाराष्ट्रात तयार होईल आणि यातनं त्यांना नेहमीच फायदा होईल धन्यवाद